आज अ, खूप हर्ट होत आहे खरं तर व्लॉग करताना, कारण अ, आज आम्ही शिफ्ट होतोय. हॅपी खूप आहे कारण की अ, मला वाटते माझे पप्पा एक थर्टी फाईव्ह इयर्स माझ्या पप्पांनी गव्हर्नमेंट सर्व सर्व्हिस केलेली आहे. म्हणजे माझे पप्पा गव्हर्नमेंट सर्वंट, त्यामुळे आम्ही एक पस्तीस वर्ष वगैरे आम्ही इकडे तिकडेच फिरत राहिलो नेहमी. कधी अ, स्वतःच्या गावी फक्त फंक्शनसाठीच गेलो. आणि तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंट सर्वंटचं ट्रान्सफर इकडे तिकडे होत राहतं. तर अ, इतक्या वर्षानंतर आज आम्ही आमच्या स्वतःच्या गावी फायनली स्टेबल होणार आहोत. सो एक्साइटमेंट पण खूप आहे आणि हॅपी पण खूप आहे. बट ना आज खूप अ, भरून पण येत आहे, कारण की अ, जिथे मी राहिले रोह्याला तर अ, तिथे खूप माझ्या मेमरीज आहेत, सगळी माणसं, त्या मेमरीज, सगळं सगळं काही म्हणजे खूप हर्ट करणारं आहे, पण शेवटी जावं लागेल. अं, आणि मी खूप एक्सायटेड आहे आमच्या अलिबागला जाण्यासाठी. म्हणजे मी आमच्या अलिबागला शिफ्ट होतोय आम्ही सगळे. सो आजचा डे आहे की हे बघा, सगळं सगळं माझं ऑलरेडी पॅक झालेलं आहे. म्हणजे आमचं सगळं घर एम्प्टी झालेलं आहे, अं, सगळं काही एम्प्टी झालेलं आहे. अँड आता निघतोय जाण्यासाठी, दहाचा टायमिंग दिला आहे टेम्पोवाल्यासाठी अँड निघतोय. सो मी खूप मिस करणार आहे इथल्या काकू काका, कारण त्यांनी सगळ्यांनी खूप प्रेम दिलं आहे, खूप काळजी घेतलेली आहे माझी, खूप खूप जास्त प्रेम आहे. आपण बोलतो पण खरंच गावाकडच्या माणसांमध्ये खूप प्रेम असतं, खूप खूप त्यांना माणुसकी असते. खूप छान एक्सपिरियन्स होता. जेवढे वर्ष आम्ही सगळीकडे फिरलो, आम्हाला सगळीकडची माणसं खूप छान मिळालेली आहेत. पण आज फायनली आम्ही आमच्या गावी चाललो आहे. सगळे एक्सायटेड आहेत, आई पप्पा मी, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. त्याचबरोबर वाईटसुद्धा खूप वाटतंय. अं, आठवणी असतात काही ठिकाणच्या आपल्या, ज्या विसरता नाही येत. अँड तसंच आज माझ्यासोबत झालंय. व्लॉग करायला नाही मिळाला कारण खूप खूप गडबड चालली आहे. दीड महिना तरी सगळी पॅकिंगमध्येच गेला आमचा. अँड फायनली आज तो डे आला आहे जेव्हा आम्ही हे घर लॉक करून चाललो आहे. सो वाईट वाटणारच नाही यार. <laughs> सो आता अलिबागला गेल्यानंतर भेटू आपण. या पुढच्या व्हिडिओज माझ्या सगळ्या अलिबागच्या असतील. खूप खूप <laughs> खूप अ, वाईट वाटतंय. सगळी माणसं पण तशी, स्पेशली माझे जे बर्थडे बॉय आहेत त्यांना पण खूप बेकार वाटतंय मी चालली आहे तर. पण आता काय करणार, कधीतरी आपल्या गावी जायलाच लागतं. आणि तसं पण इतके एक पस्तीस वर्षांचा सफर केला आहे पूर्ण, कारण एकदा पालीला राहिलो, एकदा रत्नागिरी, सावरसई, वरसई, खूप खूप गाव आम्ही फिरलेलो आहोत. अ, सानेगाव, रोहा अँड then मग आता आमचं फायनल अलिबाग, कारण आम्ही अलिबागचेच आहोत. सो आम्ही अलिबागला जातो आहे, तिकडे जाऊन तर खूप मजा करणार आहोत. हां, की इकडच्या माणसांना मी खूप मिस करेन. माझ्या खूप आठवणी आहेत माझ्या फ्रेंड्स लोकांसोबत, जे माझे स्पेशल पर्सन्स असतील त्यांच्यासोबत, माझे रिलेटिव्स इकडे झाले त्यांच्यासोबत, सगळ्या आई, आजोबा, आजी, काकू, बाबा, सगळ्या दीदी, दादा, सगळ्यांच्या आठवणी खूप आहेत. सो त्या सगळ्यांना मी खूप मिस करणार आहे. पण ठीक आहे, येत राहीन मी त्यांना भेटण्यासाठी. फक्त इतकंच की आता काकू म्हणते की आता मी गेल्यानंतर हे घर खूप अ, रिकामं रिकामं वाटेल, कारण की आमचं नेहमी कन्व्हर्सेशन या विंडोमधून व्हायचं बेडरूमच्या. अँड ते माझ्या काकूचं घर आहे, सो आमचं कन्व्हर्सेशन इथूनच व्हायचं नेहमी. आणि स्पेशली तिचा आणि काकाचा म्हणजे बर्थडे बॉयचा माझ्या खूप जास्त जीव आहे माझ्यावर आणि त्यांना खूप जास्त वाईट वाटतंय की मी जातीये, पण बघूयात आता. <laughs> सो मला त्यांना फायनल भेटायला पण नाही जायची इच्छा होत आहे, कारण माहिती आहे गेली तर रडेन, कारण आज सकाळ सकाळी स्वप्न पण तसंच काही पडलं होतं. सो त्यामुळे निघतोय जाण्यासाठी आता. सो भेटू पण अलिबागला गेल्यानंतर. वेळ मिळाला तर पुढचा ब्लॉग कॅरी करेन, अदरवाईज मग शॉर्टकटमध्ये ब्लॉग अपलोड करून देईन. So bye. ही आमची सगळी पॅकिंग, सगळं काही एम्प्टी होऊन गेलं. खूप जास्त हर्ट होत आहे, खूपच जास्त वाईट वाटतंय यार. हे माझं बेडरूम, ते पण पूर्ण एम्प्टी झालेलं आहे. हा आमचा हॉल. हे मेरा घर अभी फायनल बाय बाय होऊंगा. आई चला बाय बाय करायचं. ही माझी नर्सरी, त्या अननसाची बघा इज्जत काढून टाकली आहे पप्पांनी. ये मेरी नर्सरी. आज शेवटचा डे आहे माझा की हा मी गेट ओपन करते. आता नाही येणार पुन्हा, आणि जेव्हा येईन तेव्हा परकी म्हणून येईन इथे. हा भाई, अभी अभी मैं डायलॉगबाजी करूंगी भरपूर सारी. या रस्त्याने मी काकूकडे जायचे बडबड बडबड करायला. आता तो रस्ता पण मला नाही दिसणार मी गेल्यानंतर. पण काकू घरी आहे की नाही आहे काय माहीत. बघू दे किती पैसे बिसे देतात, माझ्या खिचा बिचा भरून पैसे दिलं तर. ये कुठं जा कुठं छपरा दात पडले माझे सगळे.
घे.
हे कर द्या. एवढं मोठं ह्यो चावायचं नाही मला.
मग आता काय
नाही हा चावणार बड्डे बॉय.
मग खा खा.
खा खा तू काय तू अनानास फिरवलं इकडून तिकडून तिकडून विरघळतं.
यासाठी सुपारी पान खायचं असतं दात
हा मग
हे बड्डे बॉय आहेत माझे.
मजबूत.
बड्डे बॉय मी चाललोय आज, चाललो मी.
काय नाही, आमचे बड्डे बिड्डे काय नाही आता.
बड्डे बॉय आम्ही जाता आहो. हा
जा ना, सुखी राहा.
मी जाता हो. काय बोलायचं आहे का तुम्हाला?
काय नाही, लग्न कर.
ए अरे मला पाडलास.
बस बस तुझे बस, मुख्य होशील.
बड्डे बॉय चालला मी. बड्डे बॉय इकडं बघा का नाही जराशे.
हे घे लाडू घे आणखीन खा.
मी चालला हो,
खा लाडू लाडू घे, लाडू घे, लाडू घे.
मी चालला हो.
चाललं तर जा.
काय बोलायचं आहे काय?
काय नाही.
अरे एव्हरीबडी तुम्ही या हो, सामान काला काल हलवायला मला बघायला नका येऊ.
कुठे येऊ? कुठे येऊ कुठे येऊ?
आपल्या घरी, आमच्या घरी या.
आपल्या घरी का?
हम्म, हे बाबा शेवटची व्हिडिओ आहे म्हणून सगळ्यांना घेतलाय.
हो का?
हा हे नाना सतीन रिटायर बॉय, बड्डे बॉय. मी चालला हो.
लाडू येतो काय? हा जा जा.
काय हाय काय काय हे किसा सहा सहा किसा आणलं भरून काय पैसे बिसे देणार राहू?
काय नाही, देतो ना पैसे. असे काय, जा हो, लाडू खा आणि जा.
नाही पण मी चाललो आज, लाडू खातो. बड्डे बॉय मी चालला हो.
किती वेळ?
कोण? हम्म व्हिडिओ बनवते मी, कशी फेमस आहे जाम.
चाललीस?
चालला आता.
कधी आता येशील? हा हा, खा घे.
शेवटचा शिरा खाऊ काय?
खा घे का?
हे नको मला काकू शिरा नको. चाललो मी.
अगे घे थोडासा घे.
नको.
मी येशील ना आम्हाला दादूच्या लग्ना गिग्नाला का नाही?
घागरा घेणार असेल तर मी येन.
हा घागरा पण घेतो, यायला पाहिजे.
तू खा लाडू, मला चावं नाही. मी थोडासा चावलं
तुम्हाला पण येतो चावत तसला लाडू. ह्यान ठेव. ए घे मग शिरा घे.
नाही. मामा आलाय ना टेम्पो घेऊन. ए मला नको शिरा, मला आवडत नाही रे.
मग आता दुसरा काय भात बीत झालाय.
ए चिकन बिकन दे, जाऊन दे.
या पाटलेली तो चिकन.
काय देत असते सांग, खायला काय केला दुसरा?
मी लक्ष्मी काय नाही अजून. हे बघ सांगू, रात्रीचा वडा आहे देव.
हा रात्रीवर भागव मला छान आहे.
हा घे, पाहिजे असलं तर दुसरा बाबा भाजी भात नाही झालाय मग नंतर ये.
नको मला, नको मला काय. नंतर ना मी चाललो आता, आम्ही टेम्पो आला का आम्ही जाऊ. आहे वहिनी कुठे आहे? काकू कुठे आहे? ए आई काकू, सरू काकू आणि नाणीच कुठे आहे?
त्या धुवायला गेल्या.
कधी येतील?
आता कधी आता काय माहिती.
कुठल्या गेल्या दोन? कुठे दोन गेल्यात?
या इकडे गेल्या रात्री.
इराण गेल्या.
हा येतील, येत निघालीच नाही ना.
आता तो मामा आला जायला लागल.
मग ये आम्हाला भेटायला येशील ना नंतर पण ये, नाही तर विसरशील तिकडे अलिबागला गेल्यावर.
मग भेटायला चाला आई. हम्म यायला गेला इसरीन आधी आली.
नवऱ्याकडे गेल्यावर विसरशील काय माहिती.
टेम्पो आलेला आहे आमचा बाबा. काकू बिकूश कोणी भेटलीच नाही, सगळे बाहेर गेलेत. हे आमचं घर. त्या सगळ्या विंडोजवर माझे सगळे छान छान प्लांट्स होते. अरे ये लवकर ये, इकडे इकडे लवकर ये. डे क्या हे माझं पोर. ये लवकर ये लवकर ये. टेम्पो चल नक्षा चालू आम्ही. माहिती आहे दादवीत कोसळले सगळे. चालला सामान आपला. हा या मार्गे गेले, हे याच मार्गे गेले.
ते इकडून का नाही जा गेले?
तिकडचा रस्ता फुटलाय.
दीदी, दाखवला दरवाजा लाव.
दरवाजा लाव.
हा.
मी जाऊ?
हा.
चाललो आम्ही अलिबागला.
हा.
जाऊ?
जा.
छान या <laughs> व्यास.
ते कुठे Bye bye.
बाय बाय नक्षा. Miss करशील की नाही मला?
नाही.
नाही करशील?
नाही.
Bye bye.
Bye bye.
येशील ना घरी अलिबागला?
हा.
येशील ना?
हा.
चल बाय.
कधीतरी या.
कधीतरी येशील. Bye bye.
Bye bye.